बघा, सहा पुरुष आणि चार महिला मधून तीन सदस्यीय समिती किती प्रकारे निवडता येईल ज्यामध्ये कमीत कमी दोन महिला असतील? प्रॉबॅबिलिटी घटकावर आधारित प्रश्न सोडवायचा कसा सर? सहा पुरुषामधून आणि चार महिलांमधून तीन पुरुष इथं महिला, लक्ष द्या. आता एकूण पुरुष आहेत सहा, एकूण महिला आहेत चार. गणित म्हणते की तीन सदस्यीय समिती किती प्रकारे निवडता येईल ज्यामध्ये निकष असा दोन महिला असतील. म्हणजे इथं आम्ही तुमच्या फॅक्टोरियलच्या भाषेमध्ये चार फॅक्टोरियल बाय दोन फॅक्टोरियल, म्हणजे या चार महिलापैकी दोन महिला असतील, ही विशेष काळजी. सदस्य किती समितीतले? तीन. तीन सदस्यीय समिती बनवायची. आता त्याच्यामध्ये दोन महिला म्हणजे अर्थात एकच पुरुष असणार. मग इकडचं काय होणार हो सर? लक्ष द्या, इकडं काय होणार तर सहा फॅक्टोरियल बाय वन फॅक्टोरियल. मग हे जे तयार झालेलं रूप आहे, मी साध्या आणि सोप्या पद्धतीनं हे माझ्या परीनं तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो लेकरांनो, लक्षात घ्या. ज्ञानामध्ये परिपूर्ण कोणीच नसते, माणूस हा अजन्म विद्यार्थी असते. जीवन हे असंच असते, ज्याचं मन समुद्र त्याला पाणी प्यायले नसते. कोणी हसते, कोणी हसवते, कोणी रडते, कोणी रडवते, तर कोणी लाजते तर कोणी लाजवते. पण नितळ प्रवाही पाण्यासारखं मुंगी समतोंडी साखर घेऊन चालत राहायचं असते. एखाद्या वेळेस याले जात या प्रश्नामधलं एखाद्या वेळेस एखाद्याला कोणाला जास्त समजते, त्याला एखादं काही विचारावं तर त्याला सुद्धा एखाद्या वेळेस समजून सांगता येत नसतील. अशा बऱ्याच काही गोष्टी असू द्या. मांडणी करायची कशी सर? बघा, सहा फॅक्टोरियल भागीला एक फॅक्टोरियल म्हणजे सहा पुरुषामधून पुरुष निवडायचा फक्त एक. आता पुढं सर गुणीला चार फॅक्टोरियल आणि भागीला दोन फॅक्टोरियल असा त्याचा अर्थ. हे सहा फॅक्टोरियल बाय वन फॅक्टोरियल, चार फॅक्टोरियल बाय दोन फॅक्टोरियल म्हणजे या सहा पुरुषामधून एक पुरुष निवडायचा, चार महिला आहेत, त्या चार महिलामधून समितीमध्ये दोन महिला निवडायच्या. मग अशा पद्धतीची मांडणी करायची. पुढे चला, हे पुढचा जो मुद्दा आहे तो फार महत्वाचा. हे सहा फॅक्टोरियल इथं अंशस्थानी वाघसरनं असेच मांडले, छेदस्थानी एक फॅक्टोरियल सुद्धा असेच मांडा, मात्र याच्यासोबत गुणीला किती फॅक्टोरियल घेतले म्हणजे या दोघांची बेरीज हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता पाच फॅक्टोरियल आणि एक फॅक्टोरियल यांची जर बेरीज केली तर किती येते पोरो? सहा फॅक्टोरियल येते. हे गुणीला आहेत, हे चिन्ह मांडलं काय नाही मांडलं काय तरी चालते, लक्षात घ्या. पाच फॅक्टोरियल आणि एक फॅक्टोरियल, पाच आणि एक किती होतात? सहा फॅक्टोरियल. म्हणजे अंशामध्ये जे फॅक्टोरियल आहेत किंवा संख्या आहे, ही संख्या या संख्येची बरोबरी छेदामध्ये असलेल्या दोन पदांना केलेली आहे, केली केली असली पाहिजे. हे चिन्ह मांडा किंवा नका मांडू, लक्ष द्या. म्हणजे छेदामध्ये जे दोन पद आहेत यांची बेरीज अंशामधल्या पदा एवढी यावी, ही विशेष काळजी लक्षात घ्या. आता गुणाकाराचं चिन्ह इथं सुद्धा अंशामध्ये चार फॅक्टोरियल, छेदामध्ये दोन फॅक्टोरियल सोबत काय घेतलं म्हणजे अंशस्थानी असलेल्या संख्ये एवढी संख्या प्राप्त होईल. तर पुन्हा दोन फॅक्टोरियल घ्यावं लागतील सर, हे तुम्हा आम्हा सर्वांना कळते. मग पुढे चला, सहा फॅक्टोरियल, या सहा फॅक्टोरियलची मांडणी उतरत्या क्रमाने करावं लागते सर. जसं की सहा गुणिला पाच फॅक्टोरियल पर्यंत या थांबा, याला स्टॉप करायचं. आता भागीला एक फॅक्टोरियल आणि याच्यासोबत हे गुणिला स्वरूपात मांडा किंवा एकटे मांडा तरी चालते, लक्षात घ्या, एकटंच मांडा, हे एकटं मांडलं सर. पुढं गुणिला चिन्ह, आता चार फॅक्टोरियलची उतरत्या क्रमानं मांडणी अशी चार गुणिला तीन गुणिला दोन पर्यंत या आणि फॅक्टोरियल देऊन त्याला क्लोज करा. आता भागीला दोन फॅक्टोरियल आणि हे दोन फॅक्टोरियल, हे थोडं थोडं लांब दर्शवा म्हणजे आमच्या लक्षात येईल सर. हे एक फॅक्टोरियल आणि हे पाच फॅक्टोरियल. आता एक तुमच्या गोष्ट लक्षात येत असेल की सारखे सारखे असलेले अंश आणि छेदस्थानी असलेले पद नाहीसे होतात. मग आता पाच फॅक्टोरियल पाच फॅक्टोरियल याचा खेळ खलास झाला, इथं दोन फॅक्टोरियल दोन फॅक्टोरियलचा खेळ खलास झाला. मग आता पुढं पावलं, इथं काय उरलं? सहा उरलं सर. इथं छेदस्थानी एक फॅक्टोरियल म्हणजे मांडलं काय नाही मांडलं काय लक्षात घ्या. गुणीला इकडं चार गुणीला तीन उरले सर, इथं चार गुणीला तीन या बाजूमध्ये उरले आणि छेदस्थानी दोन फॅक्टोरियल उरले. याची मांडणी उतरत्या क्रमानं करायची कशी? त्या फॅक्टोरियलची मांडणी उतरत्या क्रमानं करतात. म्हणजे दोन फॅक्टोरियल याचा अर्थ दोन गुणीला त्याच्या मागची संख्या घ्या, गुणीला दोन गुणीला एक, हे झालं या दोन फॅक्टोरियलचं मूल्य, लक्षात घ्या. मग आता बेदोनी चार होतात सर, मग आता उरलं काय? छेदस्थानी उरल्या एकचा विचार करायची काही गरज नाही. म्हणजे आता दो सहा दोन आणि तीन उरले सर, म्हणजे सहा गुणीला दोन गुणीला तीन यांचा संकलित गुणाकार सहा दोन्ही बारा, बारा त्रि छत्तीस, हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. मुलगा म्हणला सर याचं उत्तर छत्तीस नाही चाळीस दर्शवलं. एखाद्या वेळेस अप्रॉक्सिमेटली जवळचं दशक ही सुद्धा स्पर्धा परीक्षेची अपेक्षा किंवा तुमच्या मानसिक क्षमतेची चाचणी असू शकते, परंतु या प्रश्नाचं ॲक्युरेट आन्सर छत्तीस येते. सहा पुरुष आणि चार महिलांमधून तीन सदस्यीय समिती किती प्रकारे निवडता येईल ज्यामध्ये कमीत कमी दोन महिला असतील, त्याचं उत्तर छत्तीस प्रकारे. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघसर रात्रंदिन राबत असतात. हे नेहमी नेहमी वाघसर का सांगतात, तर गरजू लेकरापर्यंत माझं हे चॅनल जावं, कोणाला तरी माझी कदर यावी, लक्षात घ्या. आणि त्या गो, गो त्या गरीबाचं उत्थान व्हावं जो रात्रंदिवस ध्येय वेडा होऊन बसला, लक्षात घ्या. माझा त्या गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, त्यामध्ये असंख्य प्रश्न आम्ही अभ्यासतो आणि हे प्रश्न मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न अपलोड करा त्यांच्या हितार्थ. तुम्ही सुद्धा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील आणि दररोजच्या दररोजच्या या सरावामुळे गणिताची भीती पार नाहीशी होईल, पळून जाईल आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल, बळावेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, संभाव्यता ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.